हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आहे लग्न घरी. आज माझ्या भावाच्या लग्नाची हळद आहे आणि मेहंदी आहे. जे जे कार्यक्रम प्रोग्राम आज इथे होणार आहे ते मी सर्व तुम्हाला शेअर करणार आहे. आता झालेली आहे कार्यक्रमाला सुरुवात. हे आहे लग्नघर. आता लग्नघराचा मी व्हिडिओ काढते.
नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ, गुलाबी साडी आणि लाली लाल.
गौरी. हा इथे मेहंदीचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. आता इथे मेहंदीचा आम्ही साध्या पद्धतीनं एक डेकोरेशन केलेलं आहे, कारण आमच्याकडे वेळ कमी होता. वेळ कमी असल्यामुळे आम्ही जास्त काही करू शकलो नाही. इथे आता मेहंदीचे फोटोशूट सुरू आहे. मेहंदी रात्रीच काढून घेतलेली होती, त्यामुळे हाताला फक्त कलरच दिसत आहे मेहंदीचा, हिरवा रंग दिसत नाही आहे. आणि अशा पद्धतीने आम्ही हा मेहंदीच्या कार्यक्रमाला सुरुवात केली. इथे आता एक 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 जण येऊन ते फोटोशूट करणार आहे आम्ही. इथे माझी व भावजय मेहंदी वाटत आहे आणि मेहंदी वाटून फोटो फोटोशूट करत आहे मेहंदी वाटण्याचे. मी तिला मेहंदी काढून देत आहे. इथं माझी बहीण बसलेली आहे बाजूला. आम्ही तिघी नणंद भावजय मिळून इथे मेहंदी वाटून राहिलो आणि मेहंदी वाटल्यानंतर मग आम्ही हातावर मेहंदी काढली नवरदेवाच्या, असं दाखवत आहो. आता इथे सुरू झालेली आहे देवकुंडीची तयारी. देवकुंडी म्हणजे आमच्यामध्ये इथे लग्नामध्ये अशा प्रकारे कार्यक्रम के करण्यात येतो. देवकुंडी ही कुंभाराच्या घरून आणली जाते आणि कुंभाराच्या घरून वाजत गाजत ही देवकुंडी आणून इथे दारामध्ये त्यांचं स्वागत केलेलं केलं जाते. जे कुंभार कुंभारीण असतात त्यांच्या हाताने आणून इथे त्यांचं स्वागत केलं जात आहे, त्यांचा मानपान केला जात आहे. आणि देवकुंडी घरात घेऊन मग नंतर मग तिची पूजा केली जाते. आता अशा प्रकारे देवकुंडी घरामध्ये आणल्या जात आहे. आणि आमच्या विदर्भामध्ये ही पद्धत आहे की लग्नाला सुरुवात करण्याआधी देवकुंडी घरामध्ये आणतात आणि देवकुंडीची पूजा केली जाते. इथं नवरदेवाच्या हातानं देवकुंडीची पूजा सुरू आहे. त्यानंतर मग नवरदेवाचे आई वडील किंवा नवरीचे आई वडील नवरी मुलीकडे आणि नाहीतर मग नवरदेवाचे भाऊ भाऊजी असे या देवकुंडीची पूजा केली करतात. आणि पाच सवासणी मिळून या देवकुंडीमध्ये पाणी भरले जातो आणि सव्वा महिना ही अशीच ठेवली जाते. त्यानंतर मग पाणी टाकल्यानंतर इथे देवकुंडीला धागा वसून घेतलेला आहे. याला वसा असे म्हटले जाते. हा सव्वा महिना वसा असाच राहतो. याची पूजा केली केल्यानंतर यामध्ये ही सुरू झाली. इथे सुरू आहे देवकुंडीची पूजा आणि त्याच बाजूला बांगड्या भरण्याचा सुद्धा कार्यक्रम सुरू होता. तो व्हिडिओ माझ्या त्याने हे झालेला आहे, डिलीट झालेला आहे. तो मी तुमच्याबरोबर शेअर नाही करू शकत आहे बांगड्या भरण्याचा कार्यक्रम. आणि इथे देवकुंडीची पूजा झाली. त्यानंतर मग इथं हळद दळून घेतलेली आहे. हळद दळण्यासाठी गावातील महिला इथे आलेल्या आहे. गावातल्या शेजारच्या महिलांना बोलावून त्यांचा मानपान केला जातो आणि पारंपरिक गाणीही म्हटली जातात. महिलांनी ही गाणे म्हणणे इथे महिलांचे इथे गाणे म्हणणं सुरू आहे आणि हळदी कुंकू पण सुरू आहे. आणि लगेच मग त्यानंतर हळदीचा प्रोग्रामला सुरुवात झाली. ही झालेली आहे नवरदेवाची एंट्री. नवरदेवासोबत येत आहे नवरदेवाची भावजय. इथे आता स्टेजवर नवरदेव जात आहे. हळदीचा असा छोटासा स्टेज तयार करण्यात आलेला होता आणि असे छोटे छानपैकी डेकोरेशन केलेलं होतं हळदीचं. त्यानंतर मग सुरू झाला नवरदेवाचा नवरदेवाच्या वहिनीचा डान्स. इथं बसलेली आहे माझी दादी, माझे आप्पाजी आणि माझी बहीण. हे इथे सर्वजण बसून नवरदेवाची हळद बघत आहे. इथे हळदीच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. ही आहे माझी आई आणि माझ्या भावजाईची आई ह्या बाजूला बसलेली आहे. माझ्या आईची आत्या आई आईच्या बाजूला बसलेली आहे. इथे सुरू झालेला आहे आता हळदीचा कार्यक्रम, फोटोशूट हळदीचे. ही आहे माझी मावशी आणि भावजाई, ह्या दोघी फोटो काढत आहे. इथे केदार पण वाट बघत आहे फोटो काढण्यासाठी, इथे बसलेली आहे. माझी मुलगी दिशा, मुलांची इथे मस्ती सुरू आहे. गौरी पण इथे बसलेली आहे. इथे मुलांचे फोटो काढणं. आणि ही आहे माझी मामी, मामाचा मुलगा लहान. हाय मामी. इथे बसलेली आहे बाजूला दादी आणि माझी बहीण. ह्या इथे बसून कार्यक्रम बघत आहे आणि बाजूला मंड मंडळी पण बसलेली आहे. बाकीचे सर्व हळदीच्या कार्यक्रमाची मजा घेत आहे. ही आहे माझ्या नवरदेवाची, आमच्या नवरदेवाची आत्या आत्या बहिणी ह्या दोघी. आणि इथे चालू आहे फोटोशूट नवरदेवाच्या फॅमिलीचा. नवरदेवाची आई, भाऊ, भाऊजी, नवरदेवाचा पुतण्या. हाय माझा मोठा भाऊ, हाय. हा केदार इथे आजूबाजूला फिरत आहे.
इथलं काम बघत आहे. ही दिशा आणि गौरी ते बसून कार्यक्रम बघत आहे. आणि हे त्या नवरदेवाच्या आत्ते बहिणी फोटोशूट करत आहे. त्यानंतर मग इथे रुद्राला घेऊन माझा भाऊ फिरत होता, कारण तो राहत नव्हता कार्यक्रमामध्ये. लहान मुलांना जास्तच रडणं वगैरे येतं, जास्त त्रास देतात. आणि ही आहे माझी आजी नवरदेवासोबत, नवरदेवाची आजी नवरदेवासोबत फोटो काढत आहे. आणि ही आहे माझ्या मामाचे मुलगा मुलगा आणि छोटा मुलगा आणि मोठा मुलगा मामाचे. हे दोघं मामाची पूर्ण फॅमिली इथे आलेली आहे. मामा, मामी, मामाची मुलं, दादी यांचा पण फोटो काढणं सुरू आहे. व्हिडिओ घ्याय घ्यायचं म्हणत आहे मामा. हे आहे मामाची पूर्ण फॅमिली. माझे मामा असतात हिवरखेडला. इथे आली आहे माझी मम्मी. ही आहे माझी मम्मी बाजूला उभी नवरदेवासोबत, म्हणजे नवरदेवाची मोठी आई आणि नवरदेवाची मोठी आई आणि मावशी इथे बाजूला दोघी उभ्या आहेत. यांच्या दोघींचा फोटो इथे सुरू झालेला आहे. डान्सला इथे सुरुवात झालेली आहे. ह्या बघा सर्व कशा मस्तपैकी डान्स करताय नवरदेवाला उचलून. सर्वांची मस्ती सुरू आहे, डान्स सुरू आहे. सर्वजण हळदी हळद एन्जॉय करून राहिले, डान्स करून सर्व मस्ती धम्माल सुरू आहे नुसती इथे सर्वांची. सर्वांनी खूप मजा केली हळदीमध्ये, खूप एन्जॉय केली हळद. हे फोटोशूट झालेला आहे इथे माझ्या मामा मामी, ही माझी मामी, मम्मी, मावशी, मामा, हे तिघं बहीण भाऊ इथे फोटो काढत आहे. अशा प्रकारे हा हळदीचा कार्यक्रम पूर्ण झाला. आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.